श्री स्वामी समर्थ. आपण ऐकत आहात भगवान महाविष्णू तसेच व्यंकट भगवान आणि आपले विठ्ठल या सगळ्यांना अतिशय प्रिय असणारी तुळशी. या तुळशीचे महात्म्य आज आपण ऐकणार आहोत. चला सुरू करूया. श्री गणेशाय नमः. गणेश गौरीचा नंदन, सिद्धिबुद्धीचा दाता पूर्ण, आधी वंदावा गजवदन, मंगलमूर्ती मोरया. मग नमो शारदा सुंदरी, बैसोनी आली हंसावरी, तेने वळली व माझी वैखरी, कवित्वा लागी मज द्यावी. मग नमो सद्गुरु माऊली, तेणे मज कृपा केली, काया माझी शीतळ झाली, आले हृदयी विज्ञान. मग नमो व्यासादिक जाण, जे चौदा विद्यांचे निधान, त्यासी केले नमन दोन्ही कर जोडुनिया. व्यास सांगे जनमिया जया लागून, कथा ऐका पुण्य पावन. तुलसी देवींचे आख्यान एक चित्ते श्रवण करावे. तुलसी वृंदावन जयाचे द्वारी, धन्य धन्य होतो प्राणी संसारी. तयाच्या पुण्य नाही सरी, ऐके राया शांत चित्ते. नित्य जो तुलसीस नमस्कारी, त्यासी देखोनी यम पळे दुरी. विष्णू दत्त आदर करी, तया प्राणी आसी. जे प्राणी तुलसी पूजा करीती, तुलसी संगे घडे श्री हरीची भक्ती. हे वार्ता आहे निश्चिती, असत्य ना म्हणावे. तुलसी देवीची मंजिरी, अर्पियली श्रीकृष्णाचे शिरी. धन्य धन्य तो प्राणी संसारी, ऐसे वदे व्यास ऋषी. तुलसी पत्र घालीत कानी, तयांचे पातकांचे होय धुनी. तो माझा भक्त म्हणे शारंग पाणी, मज आवडे तयासी. तुलसी वृंदावनींची मृत्तिका, जो कपाळी लावी तिलका, तो भक्त माझा निका म्हणे श्रीकृष्ण सदैव. जे तुळशीची माळा प्राणी घालती गळा, मी स्वरूप सावळा आहे ते ते ब्रह्मा विष्णू महेश. तिन्ही देव तुलसीस आतुरती सावकाश. तुलसी पूजने नित्य करी, तुलसी पूजन स्मरणे संतोष पावे श्रीकृष्ण. तेणे होय सुख संपन्न, धन्य धन्य भक्त माझा. फुकाची तुलसी पूजती, तयांच्या यमता यातना तुटती. बळे घेऊनी जाती विष्णुदूत वैकुंठी. जयासी जाणे वैकुंठासी, ते वैकुंठ आहे तुलसी पासी. मा मनी विश्वासे तुलसी पूजन करावे. तुलसीस घालिती उदक, त्या प्राणियांसी कैसे दुःख. सदा सर्वदा काळ पावती सुख, तुलसी पूजनाने. जो करी तुलसी पूजा भक्तिभावे गरुडध्वजा, कृष्ण म्हणे केवळ भक्त माझा अतिप्रिय होय. तुलसी वृंदावन ज्याचे अंगणी, प्रातःकाळी दर्शन घडे नित्य नेमी. त्यांच्या पादकांची होय धुनी, तो पुण्य प्राणी जाणावा. फुकाचे घालती तुलसीस पाणी, यमदूत सांगती यमा लागुनी. बळे विष्णुदूत नेती वैकुंठ भुवनी त्या प्राणियासी. कुंभीपाक पडिला ओस, प्राणियांसी नाही दोष. बळे नेती विष्णुदास आम्हापासुनी. जे ऐकती तुलसीचे महिमान, तया पासी अक्षयी नारायण. सांगे जनमेजया लागून, ऐके राया तू. धूपदीप नैवेद्य आरती, जे तुलसीस नित्य करीती. त्या प्राणिया पुनरावृत्ती नाही कल्पांती जाणपा. तुलसीच्या काष्टाची करुणी स्मरणी, राम नाम स्मरण नित्य नेमी. तो दरिद्री न होय प्राणी निश्चयेसी. जे तुलसी पासी सारविती, नित्य घृत दीप उजळती. तया घरची न सरे संपत्ती, ते केवळ भक्त माझे. जे तुलसीस विनविती, मनोभावे सेवा करीती. जवळी बैसोनी प्रार्थिती, ते प्राण सखे माझे. उद्धव म्हणे शारंगधरू, तुलसी पूजने उतरू पारू. जे तुलसीस न पूजती अवधारू, काय विचारू तयांचा. उद्धवासी म्हणे शारंग पाणी, जे तुलसीसी निंदा करीती प्राणी. अधोगती त्या लागोनी, ते कोडे वेडे होताती. जो प्राणी तुलसीसे मोडीत आळे, त्या प्राणियांचे तोंड काळे. सदा प्राणी तो तळमळे, भाग्य नाही तयासी. जे प्राणी मोडिती तुलसी वृंदावन, यम सांगे दूता लागून. कुंभी पाका टाका नेऊन, सत्य जाण उद्धवा. उद्धव म्हणे श्रीपती, पुरुषांची सांगितली गती. आता स्त्रियांची कैसी रीती, सांगावे स्वामिया. उद्धवासी सांगे नारायण, तुलसी देवीचे आख्यान. ही कथा एकचित्ते करुण, यथा निगुती ऐकपा. ज्या नारी तुलसी पूजन करीती, त्या सदा सौभाग्यासी होती. पुत्र पौत्र संपत्ती होय तुलसी पूजनाने. तुलसी पाशी चैतन्य वनमाळी, भक्तासी सांभाळी चंद्रमौळी. ज्या नारी भाव धरोनी प्रातःकाळी तुलसीस पूजती. ज्या तुलसी पूजा चुकती, पुढले जन्मी सौभाग्य न पावती. हा वृत्तांत सांगे श्रीपती, उद्धवा लागोनिया.
ज्या नारी करीती तुलसी पूजन नित्य त्यासी माझे ध्यान. म्या ठाव दिधला तया लागून वैकुंठासी राहावया. वैकुंठ लोकीचे तुलसी सत्य मृत्यू लोकासी. पातकी उद्धारावयासी म्या आणिली निश्चये. मृत्युलोकीचे जन महाभिमानी न ओळखती तुळसी लागोनी. म्हणून यमकरी जाचणी तया प्राणियांसी. तुलसी मंदर मंदिर माहेर तेथे मी वसे साचार. दुसरा नाही विचार सत्य जाणगा उद्धवा. तुलसी वनींचे झाड म्हणती ते झाड नव्हे विष्णुमूर्ती. श्रीकृष्ण म्हणे उद्धवा प्रती शुक ऐसे सांगतसे. जो तुलसी पूजी नित्यकाळी मी त्याचे बालक तो माझी माऊली. तळहाताची साऊली म्या केली त्यावरी. तो तरी माझा आत्मसखा आणि मी तयाचा पाठीराखा. तो मज प्राणाहून अधिक निका तुलसी पूजनाने. भावे तुलसी प्रदक्षिणा करीती ते माझे भक्त सखे निश्चिती. उद्धवा ते मज अतिप्रीती आवडती मी त्यांचा अंकित. जो करी तुलसी पूजन तो माझा चित्त चैतन्य. उद्धवा मी त्यांचा स्वजन सत्य सत्य जाणपा. तुलसीची आणि माझी प्रीती तुलसी पूजन ज्या नारी करीती. चिरंजीव तयांची संतती अखंड सौभाग्य तयासी. तुलसी मी अभेद्य दोन्ही जे हरिकथा करीती याचने मी. त्यांची चुकेल यमजाचनी ते होती वैकुंठवासी. तुलसीस जे करीती प्रदक्षिणा त्यांच्या चुकती यमयातना. बळे नेती वैकुंठ भुवना त्या प्राणियासी. तुलसीस घालिती लोटांगण ते माझे प्रेमळ भक्त जाण. कृष्ण म्हणे इच्छा भक्ती करुण उद्धरती प्राणी मात्र. जे प्राणी तुलसीचे करीती लग्न त्यांचे चुकेल जन्म मरण. ते जाती वैकुंठा लागून असत्य न म्हणावे. व्यास सांगे जनमेजया प्रती जे करीती तुलसी भक्ती. तयासी नाही जन्म मरण अंती चिरंजीव ते जाणावे. स्त्री पुरुष दोघे जण करीती तुलसी पूजन एक चित्ते करुण. त्यांचे फिटे वांझपण सांगे वेद व्यास ऋषी. जे प्राणी तुलसीस घालिती दंडवत ते माझे भक्त जाणगा सत्य. त्यांचे माझे एक चित्त म्हणे ऋषिकेशी. तुलसीस बोले जो नित्यवचन तो माझा वैरी प्रत्यक्ष जाण. त्यांचे हृदय घाये करीण चूर्ण सत्य जाण उद्धवा. उणे बोले जो तुलसीस त्याचा करी मी निर्वंश. श्रीकृष्ण म्हणे उद्धवास असत्य नव्हे कदा काळी. मजसी बोलती न्यूनता त्याची मज नाही चिंता. तुलसीस बोलती अन्यथा ते पावती महापतन.
जो करी तुलसीची पूजा तो प्रीतीचा भक्त माझा. वैकुंठासी जावया दुजा मार्ग नसे जाणपा. तुलसी नाव उच्चारी निशिदिनी तो भक्त माझा शिरोमणी. त्याचिया सत्वाची खाणी उद्धरली आहे. तेने षोडशोपचारे पूजा केली ऐसे म्हणे श्रीकृष्ण माऊली. लडिवाळपणे आत्मबोली उद्धवा प्रती बोलतसे. उद्धव म्हणे देवा श्रीपती दोन्ही कर जोडुनी विनंती. बरी सांगितली गती पापियांची. तुलसी कथा एकेकानी कृष्ण म्हणे त्याला गोणी. ठाव केला वैकुंठ भुवनी त्या प्राणियासी. फुकाचे घडे तुलसी पूजन त्यासी प्रसन्न मी नारायण. हे असे गुप्त देणे देव म्हणती उद्धवा. त्रैलोक्य असे तुल तुलसी जवळ अठ्ठ्याऐंशी सहस्त्र ऋषींचा मेळ. साधू संतासहित गोपाळ तुलसी सन्निध्य नांदती. जे तुलसी न पुजती अज्ञाने अभिमाना मानिती. ते मज न ओळखती त्यासी नरक प्राप्ती जाणपा. म्हणे वैकुंठपाळ उद्धवादी नाही लटकी वटवट जैसी. जे नाही जाणती तुलसीसी ते मजसी नेनती. उद्धवा तू माझा आवडता भक्त त्याहून विशेष सांगता वृत्तांत. जो जाणे तुलसी भावार्थ तो मज अत्यंत प्रियकर. मी निर्गुण निराकारू मज कैचा रे आकारू. मी जाहलो साकारू भक्ता लागी सखा. मज कैसे रे शिखा सूत्र मज नाही कुळ गोत्र. मज कैसे इष्टमित्र निष्कलंक मी असे. जैसे दोन प्रहरींची सावली तैसी माया मज माझी सामावली. ही खूण सांगितली उद्धवा तुझ आजसे. कल्पवृक्षाची छाया तेथे होय मी तृप्ती पावलिया. तैसी भक्ती माझी माझिया जाणगा उद्धवा तू. मज भक्तीने गोविले त्याच्या घरी मी दास्यत्व केले. धर्मा घरी उच्छिष्ट काढिले भक्ती लागी उद्धवा. तो माझा भक्त सखा आणि मी त्याचा पाठीराखा. सर्वा ठाई नेटका धर्माने बांधलिया. नित्य भक्ती धर्म ज्याचे घरी तो माझा जाण सहकारी. मी त्याचा कैवारी ऐके गा उद्धवा. उद्धव कृष्णासी काय म्हणे माझी विनंती स्वामी ऐकणे. एक असे स्वामींचे पुसणे ते सांगावे देवा. कवने ठाई स्वामींचे ठिकाण ते सांगा आम्हा लागून. मी पुसतो बालक अज्ञान सांगजे स्वामी राया. उद्धवा ऐके सावधान सांगतो माझे ठिकाण.
जाने होय समाधान तुझिया मनाचे. एक ठिकाण भक्ताचे हृदय कमळी, दुसरे ठिकाण तुलसी जवळी, तिसरे ठिकाण संतांचे मेळी. सत्य जाण उद्धवा. कृष्णमुखींची ऐकून वार्ता उद्धवे चरणी ठेविला माथा. धन्य धन्य तू गोपीनाथा मजस नाथ त्वा केले. उद्धवासी सांगे नारायण संत माझे चित्त चैतन्य, माझे सुख दुःख त्याविण कोण जाणे. संत माझे गुरु मी संतांचा चेला, संतांच्या भावा मी भुकेला. त्यांनी माझ्या नामाचा विस्तार केला, नाही तरी मजला कोण जाणे. वैकुंठ लोकींची तुलसी संती आणिली मृत्युलोकासी. तुलसी नाम सांगे जनासी तेची नाव माझे. उद्धवासी सांगे नारायण तरी तू माझा भक्तजन. ऐसे हे तुलसीचे आख्यान विस्तारोनी सांगितले. ही कथा करीती जे श्रवण त्यांचे चुके जन्म मरण दारिद्र्य, ते जिवंत पावती वैकुंठ भवन. सत्य जाण उद्धवा. उद्धव उद्धव म्हणे घननिळा तुझी कळेन भावलीला. तुलसी पूजा सांगितली सकळा यथा निगुती म्हणे नामाश विष्णुदास. ही कथा ऐकता सावकाश तेणे होय पापनाश नासती ब्रह्महत्या. हे तुलसीचे व्याख्यान ऐकता रसाळ आहे निरूपण. संत विश्रांत मुनिजन आदरे परिसिजे. इति श्री तुलसी आख्यानं समाप्त. श्री राधाकृष्णार्पणमस्तु. श्री लक्ष्मीनारायण नारायणार्पणमस्तु. शुभं भवतु.